राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलण्यात आली आहे. सर्व मतमोजणी उद्याऐवजी 21 डिसेंबरला होणार आहे. तर मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा निर्णय दिलाय. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी घेण्याचे निर्देश हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने दिले. राज्यात आज काही भागात मतदान प्रक्रिया पार पडत असून काही ठिकाणी राज्यात 20 डिसेंबर रोजी नगरपरिषद आणि नगरपंचायतची निवडणूक होणार आहे. त्यामुळे दोन्ही मतमोजणी एकाच वेळी घेण्यात यावी याकरिता कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर सुनावणी झाली आहे. यात या निवडणुकीचा संपूर्ण निकाल 21 डिसेंबर रोजीच जाहीर केला जाईल असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. तर पुढील सुनावणी 10 डिसेंबर रोजी निश्चित करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोग आणि राज्य शासनाला नोटीस बजावत उत्तर दाखल करण्याचे आदेश दिले. तर एक्झिट पोल देऊ नये असंही कोर्टाकडून सांगण्यात आलंय. Bureau report, news today 24.